दर्शको नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं शेवटचे 2 दिवस महत्त्वाचे असताना आज अर्ज घेण्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 21 तारखेला अर्ज भरले, त्यानंतर छाननी झाली आणि आता 27 तारखेपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत असताना गोपाळपूर जिल्हा परिषद गटामध्ये मोठा राजकीय ट्विस्ट या ठिकाणी निर्माण झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कारण गोपाळपूर जिल्हा परिषद गटामध्ये जवळपास 12 सदस्यांनी हे उमेदवारी अर्ज भरले होते की जी जागा सर्वसाधारण महिला गटासाठी ही आरक्षित होती आणि त्या ठिकाणी बघितलं तर हाय व्होल्टेज या ठिकाणी निवडणूक होत होती. या ठिकाणी ज्यांनी या अगोदर निवडणूक लढवली होती माजी जिल्हा परिषद सदस्य गोपाळ अंकुशराव उर्फ सरजी यांच्या ज्या काही पत्नी आहेत दुर्गाताई, त्या या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये होत्या आणि एकंदरीतच त्यांच्या भाजपकडून त्यांची उमेदवारी या ठिकाणी भरली गेली होती. त्यानंतर आता तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून जे आहेत ते व्यंकटराव भालके जे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांच्या पत्नी म्हणजे रुपालीताई भालके यांची उमेदवारी होती. मात्र आज अर्ज मागे घेण्याच्या दिवशी मोठा ट्विस्ट निर्माण होत असतानाच रुपाली व्यंकट भालके यांनी अर्ज हा माघारी घेतला गोपाळपूर जिल्हा परिषद गटातून. त्याचबरोबर आणखीन 2 अर्ज या ठिकाणी घेतले, त्यामध्ये भाग्यश्री प्रसाद अंकुशराव आणि लेंगरे स्वाती सतीश असे एकूण 3 अर्ज जे आहेत ते 3 अर्ज या ठिकाणी आज गोपाळपूर जिल्हा परिषद गटाकडून या ठिकाणी माघारी घेण्यात आलेत. खरं तर या ठिकाणी मोठा हा ट्विस्ट या ठिकाणी मानला जातोय. खरं तर भाजपकडून गोपाळ अंकुशराव सरजी यांच्या पत्नी दुर्गा यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि या ठिकाणी आत्ता जर लढत झाली तर ही लढत अशी चर्चा होत होती की तीर्थक्षेत्र विकास आघाडी किंवा भालके यांच्या विरुद्ध हे अंकुशराव यांची लढत होईल असं बोललं जात होतं. मात्र आज अर्ज मागं घेण्याचा दुसरा दिवस असताना या ठिकाणी भालके यांची उमेदवारी माघारी आल्यानं या निवडणुकीतला ट्विस्ट हा बऱ्यापैकी कमी झाला आहे. एकंदरीतच आणखीन आता मंगळवारचा जो दिवस आहे तो मंगळवारचा दिवस अर्ज मागे घेण्याचा शेवट दिवस असणार आहे आणि त्या दिवशी नेमके आता अर्ज किती राहणार आहेत, महाडिकचे काही अर्ज या ठिकाणी आहेत, गोपाळपूरच्या सदस्यांचे काही अर्ज आहेत त्या ठिकाणी, मात्र ते अर्ज आता राहतात की या गोपाळपूर गटामध्ये बिनविरोधची परंपरा आहे ती पुनरावृत्ती होणार आहे का हेच आता पाहणं उत्सुक ठरते. व्यंकट भालके यांनी या ठिकाणी अर्ज घातल्यानं बऱ्यापैकी जे ह्यातला ट्विस्ट आहे तो ट्विस्ट आता कमी झाले चित्र एकंदरीत दिसून येते. मात्र आणखीन अर्ज घेण्याचा एक दिवस महागारी असताना काय होतंय तेच पाहणं आपल्याला औत्सुक्य ठरतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रज्वलसह बालाजी फुगरे, Parivartan News, Pandharpur.